नमस्कार. आपण थोडंसं autism या आजाराबद्दल थोडंसं जाणून घेऊया. आता autism म्हणजे आपल्या मराठीमध्ये खूप चांगला शब्द आहे त्याच्यासाठी, स्वमग्नता. स्वमग्नता या शब्दामध्येच सगळं काही आलं, त्याचा सगळा अर्थ त्यामध्ये येतो की आता ही जी मुलं असतात यांना हा जो प्रॉब्लेम असतो त्याला एक न्यूरो डेव्हलपमेंटल डिसऑर्डर म्हटलं जातं. की याच्यामध्ये काय असतं की थोडंसं जी आपली मज्जासंस्था असते त्याच्या डेव्हलपमेंटमध्ये म्हणजे वाढीमध्ये थोडासा प्रॉब्लेम असतो किंवा दोष असतो. आता ही मुलं जी असतात ती जन्मल्यानंतर 1-1.5 वर्षापर्यंत इतर मुलांसारखीच व्यवस्थित नॉर्मल अशी वाटतात, परंतु 1.5 वर्षानंतर काही गोष्टी अशा लक्षात येतात, पालकांच्या लक्षात येतात की थोडंसं मूल संवाद साधायला थोडंसं कमी पडतंय, डोळ्याला नजरेला नजर मिळवत नाही आहे, नंतर काही गोष्टी असे दाखवत नाही, बोटाने पॉईंट करून दाखवत नाही की हे कुत्रा आहे किंवा हे दुसरी काही वस्तू आहे किंवा मला हे पाहिजे, पॉईंट करत नाही कोणत्या गोष्टीकडे. आता ही जी मुलं आहेत ती सारखी एकटी राहतात, जास्त इतर मुलांशी मिसळत नाहीत किंवा पालकांशी पण त्यांची इंटरॅक्शन कमी असते. ह्या मुलांना असं फार मिठीत घेतलेलं किंवा कवटाळलेलं किंवा अशा गोष्टी आवडत नाहीत. ती सारखी आपली नजर टाळत असतात. दुसरी गोष्ट, ती एकटीच खेळत राहतात, इतर मुलांमध्ये मिक्स होत नाही. आणि ह्या मुलांमध्ये बऱ्याचदा खूपशी मुलं ही खूप अतिचंचल असतात, म्हणजे हायपर ॲक्टिव्ह आपण म्हणतो, हायपर ॲक्टिव्ह डिसऑर्डर म्हणतो, तशी ही मुलं बऱ्याचदा खूप अतिचंचल असतात, एका जागी शांत बसतच नाहीत, सारखी पळत राहतात, सारखी काहीतरी उड्या मारत राहणार, काहीतरी मस्ती करत राहणार किंवा थांबत नाहीत. असा प्रॉब्लेम काही मुलांमध्ये आढळतो. या मुलांमध्ये बऱ्याचदा बौद्धिक क्षमता चांगली असते, परंतु ह्या बाकीच्या गोष्टींमुळे थोडंसं सोशल इंटरॅक्शनमध्ये किंवा शाळेमध्ये जाण्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम येतो किंवा इतर मुलांमध्ये मिक्स होणं किंवा थोडासा अभ्यासावर सुद्धा त्या गोष्टीचा परिणाम होतो. तर अशा मुलांमध्ये काही गुण पण असतात. अशा मुलांमध्ये काही काही गोष्टींमध्ये त्यांना खूपच छान गती असते. म्हणजे अशी मुलं काही काही म्युझिकमध्ये खूप चांगलं करतात किंवा त्या वाद्य वाजवणं किंवा काही कोडी सोडवणं किंवा काही पझल्स सोडवणं अशा काही गोष्टी असतात. या गोष्टींमध्ये ती मुलं खूप इतर मुलांपेक्षाही थोडीशी पुढं असतात. तेव्हा त्यांच्यामध्ये काही स्पेशल ॲबिलिटीजसुद्धा असतात. जसे काही प्रॉब्लेम असतात तसे काही स्पेशल ॲबिलिटीजसुद्धा असतात. आणि बऱ्याचदा त्यांची जी वाढीचे टप्पे आहेत, जी डेव्हलपमेंटचे माइलस्टोन्स आहेत, ते बऱ्याचदा नॉर्मल त्यांचे त्या त्या वेळेला होतात, परंतु ह्या थोड्याशा इंटरॅक्शनच्या प्रॉब्लेममुळे त्यांच्या शिक्षणावर वगैरे ह्या सगळ्या गोष्टींवर थोडंसं जास्त लक्ष द्यायला लागतं किंवा थोडीशी स्पेशल एज्युकेशनची त्यांच्यासाठी सोय करणं गरजेचं असतं. तर अशा मुलांमध्ये आपल्याला त्यांना स्पेशल शाळेमध्ये घालणं, त्यांना स्पेशल एज्युकेशनची सोय करणं आणि थोडंसं थेरपी वगैरे देणं, ह्या गोष्टींमुळे बराच फरक पडतो किंवा बरीच सुधारणा होते आणि त्यांच्या जे काही ती त्यांची क्षमता आहे ती त्यांची ती अचीव करू शकतात किंवा आयुष्यामध्ये त्या क्षमतेपर्यंत ते जाऊ शकतात. तर अशा मुलांमध्ये काय होतं, एखाद्या पालकांची आपल्याला शंका असते की एक मुलाला autism आहे तर मग पुढचं मूल जे होईल त्याला पण autism असू शकतो का? तर अशा वेळेस आपण त्यांना हे सांगू शकतो की बा पुढच्या मुलामध्ये जर मुलगा असेल तर एक 15% तरी चान्स असतो की परत त्या मुलामध्ये autism होण्याची शक्यता असते. autism चा आजार मुलांमध्ये मुलींच्यापेक्षा जास्त प्रमाणामध्ये आढळतो आणि जर एका घरामध्ये 2 मुलांना autism असेल तर त्याच्यानंतरच्या तिसऱ्या अपत्याला 30% चान्स असतो की त्या मुलामध्ये पण सुद्धा autism चा शक्यता असू शकते. आता हा जो आजार आहे ह्या आजाराला अतिशय चांगल्या पद्धतीची थेरपी आणि चांगल्या पद्धतीची ट्रीटमेंट उपलब्ध आहे आणि या आजारामधून बऱ्यापैकी पेशंट्सला नॉर्मल आयुष्य जगण्यासाठी मदत करता येते.